हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी बनवणार आहे पनीरची रेसिपी. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Comment जरूर करा. बघा, मी बनवत आहे पनीरची रेसिपी. तुम्ही काय काय नाव देऊ शकता याला? बघा, मी काय दिले, पनीर मसाला. का कारण मी पनीर मसाला टाईपच बनवले मी सगळं. म्हणजे सगळं तडक फडक आहे, लक्षात, तिखट झणझणीत paneer masala recipe जर आवडली तर कमेंट करा. माझ्या चॅनलवर जर नवीन ताई दादा असतील तर त्यांनी नक्की हक्काने सबस्क्राईब करा. माझे रोजचे जर व्हिडिओ बघायला आवडत असतील तर रोजची नोटिफिकेशन मिळेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबची घंटी जरूर दाबा. ते दाबल्याच्या नंतर माझे रोजच्या रोज एवढ्या 3 वाजता व्हिडिओ तुम्हाला पडतील. आवडल्यास जरूर सांगा कमेंट करून. बघा, मी आता घेतले आहे खडे मसाले, शहाजिरा, दालचिनी, लवंग, काळी मिरी, ही कस्तुरी मेथी, पनीर मी स्वतः घरी बनवलेलं होतं म्हणून तसं दिसायले. कांदा, हिरवी मिरची आणि हे आता कांदा घेत आहे मी भाजून. कांदा पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचा. ते जोपर्यंत छान भाजत नाही तोपर्यंत भाजत राहायचं. ह्याच्यामध्ये मी खडे मसाले पण टाकलेत तेलात. कांदा आणि खडे मसाले घेतले आधी चांगले भाजून. हे असा कांदा भाजून घ्यायचा का कारण ह्यांना जर असं काय म्हणतात, स्मोकी फ्लेवर येत आहे छान एकदम. मी घरी बनवलेलं आहे पनीर. पनीर कसं बनवायचं हे जर सांगायचं असेल तर कमेंट करा, मी ते पण सांगेन. सगळं साहित्य घेतले मी अर्धा तास आधी. म्हणजे बनवायला व्हिडिओ राहते फक्त 15 ते 20 मिनिटाचा, बनवायला कमीत कमी मला 1.5 घंटा तर लागत होता. एवढं खरं आहे. ज्यांनी हे असं करतात ना व्हिडिओ, काय म्हणतात, ब्लॉगिंग वगैरे, त्यांना समजतं की किती मेहनत असते कुकिंग चॅनलचं. अरे बापरे, नशीब मी कुकिंगचं नाही, सगळंच करत राहते. आता मी ही कुकिंगचे कधी मध्ये टाकते तर त्याच्यामुळे मला समजायला ह्याला किती प्रोसिजर आहे. आणि माझं कसं आहे, मी एका हातानं करते आणि एका हातानं मोबाईल बनवते, पकडते आणि एका हातानं बनवते. त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम येत आहे ना. आणखीन माझ्याकडे काही साहित्य नाही ह्याचं, काय म्हणतात ते ड्रायपॉड ते हाय काय काय काहीच असलं नाही. मी माझ्या माझ्या घरच्या जुगाडानंच मोबाईल वगैरे पकडते, स्वतःच व्हिडिओ करते. आणखीन काय ह्याच्यातलं मला तेवढं माहीत नाही. लाईव्ह यायचं आहे मला, बरं लाईव्हचं काही समजना झाले, त्याच्यामुळे लाईव्ह येताच येईना मला. झालेत माझे 50 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. लाईव्हची परमिशन आली आहे मला, पण मला लाईव्ह येताच येणार झाले. जरी माझी कोणती ताई बघत असली किंवा दादा बघत असले तर मला कमेंट करून सांगा, दादा कसं यायचं का नाही किंवा ताई कसं यायचं का नाही. चालतंय. बघा, मी चांगले टमाटे आधी भाजून घेतले तेल टाकून. हिरव्या मिरच्या पण चांगल्या भाजून घेतल्या.
आणि प्लेट ठेवून थोडंसं हे करून घ्यायचं मीठ टाकून, का तर ती मऊ होतात टमाटे. लय मस्त टमाट्याची चटणी तर लय मस्त बनवली मी. छोट्या शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेली आहे टमाट्याची चटणी. जर बघायचं असलं तर बघा, आहे बायोमध्ये लिंक. डबल तेल टाकून पनीर भाजून घेते. आपल्या मनावर ह्याच्यात काय ग्रेव्ही, म्हणजे <clears throat> माझं कसं आहे, ग्रेव्हीचेच जास्त आवडीनं खातात पदार्थ. असे सुके किंवा असं चटणी असं नाही जमत दोघा तिघांना पण, म्हणून मी ग्रेव्हीदारच बनवते. आणि मसाला पनीर एकदम झणझणीत मसाला एकदम. आम्ही कसं इकडं महाराष्ट्रीयनमध्ये कसं एकदम झणझणीतच पाहिजे. माझा स्वयंपाक असा नाजूक नाहीच, एकदम मोठवाडा आहे. कळलं का? आता मी वाटून घेते हे सगळं. सगळं बारीक चांगलं भाजून घेतले आहे. टमाटर, हिरवी मिरची, मसाले, खडे मसाले सगळे. आणि हिरवी मिरची मी टाकतेच. हिरव्या मिरचीने लय भारी एक फ्लेवरमध्ये येत आहे बरं भाजीमध्ये. घेते मी वाटून आता. हां, आणि मीठ टाकताना हिशोबाने टाका, कारण मी भाजताना सगळ्यामध्ये थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे, का कारण चांगलं भाजते म्हणून. बघा किती छान पेस्ट झाले, एकदम स्मूथ, एकदम छान पेस्ट झाले. आता तेच तर कढई आहे, कढई मी काय घासली नाही काही नाही बरं, गरम असल्यामुळं. आणि लवकर स्वयंपाक करायचा राहते त्याच्यासाठी काही डबल घासा आणि हे करा आणि ते नाही. मग तेल टाकले. तेल टाकल्याच्या नंतर लगेच आपली जे पेस्ट करून घेतलेली आहे, टमाटे, कांदा, लसूण सगळे मिक्स, ती पेस्ट लगेच तेलात टाकून घ्यायची आणि चांगली भाजू द्यायची. एक नाही नाही म्हणता एक 15 ते 20 मिनिट लागतात ही पेस्ट एकदम चांगली तरतरीत भाजण्यासाठी. आणि जेवढी तुम्ही ही पेस्ट चांगली तेलात भाजचाल तेवढी तरी येणार आणि भाजीला एकदम लुक छान येणार, लुक बिन टेस्ट बी बरं. कढीपत्ता बी घेतली टाकून तेलात, का थोडं कढीपत्ता आमचा आहेच घरचा, पण तो लय भारी एकदम टेस्टी ते कढीपत्त्याने पण. कोथिंबीर नंतर बी टाकणार आहे मी, तरी पण मला कोथिंबीर आणि कढीपत्ता आवडतो आहे, हेल्थसाठी पण सगळंच. आता चांगला भाजते, प्लेट ठेवून थोडंसं झाकून शिजवते. हो, टाकून शिजवले. मग आता बघा तरी सुटत होते. कढईच्या बाजूला जर तेल सुटलं तर समजून जा की आपला मसाला चांगला भाजला आहे. मग ह्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आपल्या क्वांटिटी अनुसार टाका तुम्ही. मीठ बरोबर हिशोबाने टाका, कारण मी पहिले टाकले होते त्याच्यामुळं. चांगला मसाला आणखीन मीठ मिरचू सगळं एकदम भाजून घ्यायचं. आणि ह्याच्यात काय करायचं, थोडा वेळ प्लेट टाकून शिजवून घ्यायचं, थोडं पाणी टाकून. पाणी टाकल्याच्या नंतर थोडं प्लेट टाकलं ना एकदम तरी येते बघा. बघा मी पाणी टाकून प्लेट ठेवले होते, बघा कशी झाली, लय मस्त होते एकदम पनीर मसाला एकदम झणझणीत होते मस्त. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाकत आहे पनीर. मसाला चांगला शिजला आहे. पनीर आणि बटाटा. पनीर घरचं थोडं होतं म्हणून त्याच्यासाठी थोडं बटाटा, 2 बटाटे मिक्स केले मी. पनीरसारखंच कट करते, पनीरसारखंच त्याला भाजून घेते. जसं पनीर भाजतात तसंच त्याला पण सिम्पली भाजून घेतले आणि ह्याच्यामध्ये ॲड केले. आता जसं आपल्याला पाणी लागते तसं आपण वाढवू शकतो, कमी करू शकतो. घरी होता एक छोटासा फंक्शन म्हणून थोडंसं जास्तच केले मी. सांगेन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये काय होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. कशी पनीर म्हणजे पनीरची सब्जी कशी वाटली ती पण सांगा. ही आहे पनीर मसाला, कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर नंतर टाकायला ठेवले होते. थोडा वेळ प्लेट टाकून आता शिजवून घ्यायचं. पाणी सोडल्याच्या नंतर थोडं हो छान शिजवले एकदम तरी वगैरे सुटणार. घेतले मी, बघा शिजत आले सगळं. प्लेट टाकून शिजवून घेतले. टाकले कोथिंबीर, कस्तुरी मेथी आणि पनीर मसाला. एकदम मस्तच. खायला जर असतो ना तुम्ही, अबा बाबा काय भारी बोललं असतं का नाही, विसरणार नाही. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझे कमेंटचे रिप्लाय पण मी देत आहे. माझे सबस्क्रायबर आणखीन काय वाढले नाही तर तेवढेच आहेत. प्लीज तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे, सपोर्ट करा मला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा हे बघा आता कशी झाले बघा भाजी, एकदम मस्त. काय म्हणतात, पनीर मसाला. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. टेक केअर, काळजी घ्या सगळे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कधी बनवण्याचा प्रयत्न म्हणजे प्रसंग पडला तर बनवून बघा अशा पद्धतीने कशी झाली. ही आहे माझी पद्धत. बाय.